हाय गाईज, पुन्हा एकदा तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे नवीन ब्लॉगमध्ये. ना आता मी चाललो दिदीला सोडायला पडघ्याला, तर तुम्हाला दाखवायला भेटलं तर दाखवतो. आताच मी मित्रांनो पडघ्यात पोचलो आणि दिदा सोडले ना. आता आलेले मी आपल्या भाऊच्या दुकानात. तर बघू शकता आपल्या भाऊचा शॉप आहे पडघ्यामध्ये. तर भाऊ काय बोलशील तुझ्या शॉपबद्दल? कुठे शॉप आहे तुझं, लोकेशन कुठे आहे?
आपला शॉप पडघा एस टी स्टँडच्या समोर आहे, अमोल मोबाईल शॉप. पण येऊ शकता इथे आपल्या मोबाईल दुकानामध्ये मोबाईल रिपेअरिंग करून मिळतील तुम्हाला सर्व प्रकारचे आणि सर्व ॲक्सेसरीज वगैरे मिळतील तुम्हाला.
आणि मी तर मी ब्लॉग बनवा घेतला, तर तुला कसं वाटतं?
हा आपला क- पहिलाच ब्लॉग असेल ना?
नाही, हा आपला दुसरा ब्लॉग आहे. पहिला ब्लॉग आपला चॅनलला अपलोड झालेला आहे.
तुम्हाला ब्लॉगबद्दल खूप खूप शुभेच्छा. अशीच तुमची प्रगती हो. तुम्हाला आपल्याकडून काही ब्लॉग बनवण्यासाठी ॲक्सेसरीज हवी असेल तर आपल्याकडून तुम्हाला फ्रीमध्ये मिळेल.
मित्रांनो, आपल्या भाऊच्या दुकानाचं नाव आहे साईकृपा मोबाईल शॉप, पडघ्यामध्ये एस टी स्टँडच्या समोर. तर कधी आले तर विजिट द्या भाऊच्या दुकानामध्ये. भाऊच्या शॉपजवळ आले तर, पडघा एस टी स्टँडजवळ आले तर हा बॅनर लागलेलेच आहे आपल्या भाऊच्या शॉपचा. तर बघू शकता साई साईकृपा मोबाईल शॉप. आणि तर मित्रांनो, मी आताच भाऊच्या दुकानात आलेले आणि आता आलेले मी घरी. तर घरी गेल्यावर भेटू. तर आताच मित्रांनो मी घरी आलेले ना, आता मला जायचं आहे क्लासला अनगावला. तर दाखव आता झालं क्लासला, तर काय काय दाखवायला भेटतं ते दाखवतो आणि ब्लॉगमध्ये तुम्ही कंटिन्यू राहा. आता आपण चाललो क्लासला जायला. आमचा रोड बघू शकता कसा रोड आहे. मित्रांनो आताच पोचलोय अनगावला ना. आज अनगावचा बाजार पण बघू, बाजारमध्ये गेलो तर तुम्हाला दाखवतो. आणि आता जातो मी क्लासमध्ये. क्लासमध्ये काय दाखवायला भेटलं तर दाखवतो, नाही तर तर मित्रांनो आता मी चाललो क्लासमध्ये. जर क्लासमध्ये काय दाखवायला भेटलं तर दाखवतो, नाही तर क्लास सुटल्यावर भेटू. तर आज अनगावचा बाजार सुद्धा आहे, बघू शकता अनगावचा बाजार सुद्धा भरलेला आहे आज. आणि आमचा क्लास आता क्लासमधले आल्यावर भेटू. आताच क्लासमधून निघालोय बाहेर. आता काय होतं तुम्हाला दाखवतो ब्लॉगमध्ये तुम्ही कंटिन्यू. आपण आता घरी चाललोय तर आपल्याला आपला मित्र आयुष भेटलेले. तर आयुष काय बोलू शकतो ब्लॉगमध्ये?
हा युवराज भाऊ, तुमचा ब्लॉग लय भारी आहे. अं, तुम्हाला अशीच ब्लॉग करत जा, लाईक करा, फॉलो करा.
धन्यवाद, तू माझ्याबद्दल दोन शब्द बोलला, तुझं मत मांडलं त्याच्याबद्दल. तर आता चल मी चाललो घरी.
हा, thank you thank you.
तर मित्रांनो आता मी चाललोय घरी, बघू आता काय होतं, तुम्हाला दाखवतो सगळं ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. आणि तर मित्रांनो आता मी चाललोय घरी आणि आपल्याला बघू शकता वेदांत भेटला. वेदांत काय बोलू शकतो माझ्या ब्लॉगमध्ये?
काय नाही, फक्त माझ्या भावाला सपोर्ट करा सगळ्यांनी, लाईक कमेंट शेअर करा व्हिडिओ जास्तीत जास्त. माझ्या भावाला फक्त सिल्वर बटन मिळू दे बस.
Thank you. चल मग आता मी चाललोय घरी. इकडे आपली गाडी पार्किंगला लागली ना, आता चाललोय घरी, घरी गेल्या भेटू. आताच मी क्लासमधून घरी आलोय आणि ब्लॉगमध्ये तुम्ही कंटिन्यू राहा, काय होतं ते तुम्हाला सगळं ब्लॉगमध्ये दाखवतो. आणि मी आता आलो वहिन्यांच्या आणि आज वहिनींचा वाढदिवस आहे, तर वहिनींना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. वहिनी काय बोलू शकता ब्लॉगमध्ये?
Thank
माझ्या वा बड्डे आहे तुमचा तर.
बड्डे तर काय बोलू, संध्याकाळी या तुम्ही पार्टीला.
ठीक आहे, जोरात आहे का पार्टी?
आता आप्पास काय करतात त्याच्यावर आहे.
हां, तर आताच आपण वहिनींना विश करून आलोय बाहेर, तर आता आईकडे जाऊ. आई काय बोलू शकते ब्लॉगमध्ये? तर आई फोनवर बोलते, तर आईची आपण नंतर मुलाखत घेऊ. तर आता जातो घरी आणि जेवल्यावर भेटू. मित्रांनो आत्ताच जेवल्या आणि मला करणदादाचा फोन आला, तर कुठे जायचं आहे, तर मी आता करणदादांच्या घरी चाललोय. तर करणदादा तिथे थांबलेले. तर रोड बघू शकता, एकदम बिकट अवस्था आहे रोडची. तर शॉर्टकट आम्ही वापरलेले आहे जायला. तर खूपच आता खूपच असा रिस्की रोड आहे. आम्ही खालिंगमध्ये करणदादा काहीतरी खालिंगमध्ये काम आहे, तर बघूया. तर करणदादा ग्रामपंचायतमध्ये काहीतरी काम आहे तर दाखवतो.
काका स्वरूपा ठाकरे, स्वरूपा ठाकरे पंचायतमध्ये ऑपरेटर आहे बघा जरा. खाली खालीमध्ये जातो.
आता खालिंग गावामध्ये तर ग्रामपंचायतजवळ जातोय. तर मित्रांनो मी आताच पोचले ग्रामपंचायत ऑफिसजवळ. हा बघू शकता ग्रामपंचायत ऑफिस आमचा. करणदादा आतमध्ये गेलेले ग्रामपंचायत ऑफिसमध्ये, त्याला काय काम आहे. तर मित्रांनो आताच करणदादा ग्रामपंचायत ऑफिसमध्ये आले नाही, करणदाचं काम झालेलं आहे आणि आता आपण घरी गेल्यावर भेटू. आताच घरी पोहोचलोय, बघूया ब्लॉग कंटिन्यू करता आला तर करतो, नाही तर डायरेक्ट जिमला जाता वेळी भेटू. तर आता आपल्या घरात आपला ब्लॉग बघा घेतलाय, बघू शकता तुम्ही आपला ब्लॉग चॅनलला पडलेला आहे, पटापट जाऊन बघा आणि सबस्क्राईब करा चॅनलला. मित्रांनो आता वाजले सहा आणि आता मी चाललेले जिममध्ये, तुम्हाला जिममध्ये गेल्यावर भेट. तर मित्रांनो आता मी चाललेले जिममध्ये, तर बघू शकता ही आमच्या गावातली जिम आहे इकडे. आता मी जिममध्ये पोहोचलोय आणि इकडे पोराई जिम सुरुवात पण केलेली आहे. तर इकडे बाबू आपला ब्लॉग बघतोय, तर तुम्हाला मी नंतर भेटतो. तर मित्रांनो आपला एक सेट कंप्लीट झालेला आहे आणि आता आपण संस्कारची बघू. संस्कार तुला कसं काय वाटतं मी ब्लॉग बनवला आहे तर?
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं युवराज यूट्यूब चॅनलवर. त्याच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि जास्तीत जास्त व्ह्यू जाऊ द्या. नवी सुरुवात त्यांनी केलेली आहे आणि आम्हाला खूप आनंद आहे, त्यांनी नवी सुरुवात केलेली आहे. गावातला एक मुलगा पुढे जाताना आम्हाला खूप आनंद होणार आहे आणि तो माझा तर खास मित्र आहे, आम्ही एकच वर्गातले आहोत, त्यामुळे मला जास्तीत जास्त <laughs> आनंद झालेला आहे.
तर मित्रांनो आता माझे जिम झालेलं नाही, आता मी चाललोय घरी. घरी गेल्यावर भेटू, ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. तर मित्रांनो मी आता आंघोळ धुले आणि ब्लॉगमध्ये तुम्ही कंटिन्यू राहा, काय होतं काय नाही तुम्हाला सगळं ब्लॉगमध्ये दाखवतो मी.
आणि कालचा ब्लॉग कोणी बघितला नसेल तर जाऊन बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा आणि शेअर करा. मित्रांनो, मला आर्या बोलत होती तुझ्या ब्लॉगमध्ये मला घे, तर आता मी आर्या ब्लॉगमध्ये घेतो. तर आर्या काय बोलू शकते ब्लॉगमध्ये माझ्या?
मला असं वाटतं की तू अशीच प्रगती करत जा आणि तुझ्या सगळ्या ब्लॉगमध्ये मला घे आणि असेच तुझे ब्लॉग.
आपल्या ब्लॉगमध्ये आर्या दिसत राहील. मित्रांनो, आता मी जेवण करून घेतो आणि जेवल्यानंतर तुम्हाला भेटतो ब्लॉगमध्ये, तुम्ही कंटिन्यू राहा. मित्रांनो, मी आताच जेवले ना, आता झालेलं वहिनीच्या बड्डेला, तर दाखवतो तुम्हाला तिथे काय होतं ते. आता मी वहिनींच्या बड्डेला आलेले, तर बघू शकता इकडं वहिनी आहेत आणि या साऱ्या वहिनीच आहेत माझ्या.
फ्रेंड आलं सगळ्या वहिनीच.
तर बघू शकता वहिनी केक आणलेले बड्डेला. तर वहिनींचा बड्डे झालेला आहे, इकडे फोटोशूट सुरू झालेले बघू शकता तुम्ही. तर ओम आपला काय बोलू शकतो ओम आपल्या ब्लॉग बद्दल?
सो गाईज बघा, चांगला ब्लॉगर म्हणजे आमच्या गावातला एक ब्लॉगर बनेल.
Thank you. वहिनींच्या बड्डेचं जाऊन आले आणि ब्लॉगला करतो इथेच एंड. तर चॅनलला आपले सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. तर असंच नवीन नवीन ब्लॉग येत राहतील.